नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना दोन हजार चोवीस. यामध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मामधील साठ वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू केली. तर आपण आत्ता बघणार आहोत त्याचा जो हा जी आर आहे, हा जी आर आहे दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीसचा आणि याच्यामध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. याची पात्रता काय आहे, याचा अर्ज कसा करायचा आणि त्याच्यासाठी लागणारी कागदपत्रे काय काय आहेत. तर चला बघूयात याची जी सुरुवात आहे. राज्यातील सर्व धर्मियामधील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्षे किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना आणि ह्या योजनेची जी पुढील व्याप्ती आहे की याच्यामध्ये काय काय असणार आहे, तर सदर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळ जे आहेत, ज्याच्यामध्ये अ व ब प्रमाणे असेल तर त्यामध्ये पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळ लाभ घेता येईल. तसेच प्रवासी खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती तीस हजार इतकी राहील. यामध्ये प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व गोष्टींचा समावेश असेल. आता या योजनेचे लाभार्थी कोण होऊ शकतात, तर या योजनेचा लाभार्थी होण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील साठ वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिक. आणि योजनेसाठी जेव्हा पात्र व्हायचं आहे तर त्याच्यासाठी काय अट आहे, तर याची पात्रता आहे लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे, वय वर्ष साठ व त्याच्यावरील ज्येष्ठ नागरिक आणि महत्त्वाचं म्हणजे लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न रक्कम अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. ठीक आहे. आणि यामध्ये अपात्रचे पण काय अटी आहेत की ज्यामध्ये ज्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे जो इन्कम टॅक्स भरतो आहे अशा कुटुंबातील सदस्याला यामध्ये जाता येणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत असेल किंवा सेवानिवृत्तीनंतर वे वेतन घेत असेल किंवा पेन्शन घेत असेल तर असे सदस्य पात्र ठरणार नाहीत. तथापि रुपीज अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी मात्र पात्र ठरतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कोऑपरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उप अध्यक्ष असेल त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्याच्याकडे चारचाकी वाहन आहे अशांना घेता येणार नाही. प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक आहे. कोणत्याही रोग असू नये, जसे की टी बी, हृदयाशी संबंधित रोग, श्वसन रोग, कोरोनरी अपुरेपणा, कोरोनरी थ्रॉम्बोसिस, मानसिक आजार, संसर्गजन्य कुष्ठरोग इत्यादी.
अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर तो व्यक्ती फिट असलेलं एक प्रमाणपत्र असणार आहे. हे प्रमाणपत्र प्रवासाच्या तारखेपासून पंधरा दिवसापेक्षा जास्त नसावे, म्हणजे डॉक्टरकडून तुम्हाला फिट सर्टिफिकेट एक घ्यावं लागणार आहे. जे अर्जदार मागील वर्षाच्या लॉटरीमध्ये निवडले गेले होते परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांनी प्रवास पूर्ण केला नाही, अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेत पात्र ठरवले जाणार नाही. आणि जर या योजनेसाठी काही खोटी माहिती देऊन किंवा कोणती माहिती लपवून जर अर्ज केला जाईल तर त्याला कोणत्याही योजनेचा लाभ घेता येणार नाही, त्याला वंचित ठेवण्यात येईल. आता राहतो प्रश्न की ही योजना तीर्थक्षेत्र योजना मोफतपणे घेण्यासाठी महत्त्वाची जी कागदपत्रे आहेत ती आपण एकदा बघणार आहोत. या योजनेसाठी लागणारी जी कागदपत्रे आहेत ही योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज केला जाणार आहे, त्याची सुरुवात अजून झालेली नाही. लाभार्थ्यांचं आधार कार्ड, रेशन कार्ड, महाराष्ट्र राज्याचं आदिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्रातील जन्माचा दाखला. आ त्याने जर लाभार्थ्याकडे आदिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्या लाभार्थ्याचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड अवेलेबल असणं किंवा मतदार ओळखपत्र, शाळा सोडलेलं प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जो कुटुंबाचा जो उत्पन्नाचा दाखला आहे तो वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणं अनिवार्य आहे किंवा पिवळे केसरी रेशन कार्डसुद्धा चालणार आहे. वैद्यकीय प्रमाणपत्र जसं आपण आत्ता पाहिल्याप्रमाणे, पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल नंबर काही एमर्जन्सीसाठी लागला तर, आणि सदर योजनेच्या अटी शर्ती पालन करण्याबाबतचे एक हमीपत्र आहे. ठीक आहे. आणि याच्यामध्ये ही जी पूर्णतः जी माहिती काढलेली असणार आहे तर ही माहिती लॉटरी पद्धतीनं काढली जाणार आहे. आणि जेव्हा तुमची लॉटरी पद्धतीने निवड होईल तेव्हा तुम्हाला काय प्रवासाच्या दरम्यान काय सूचना देण्यात आलेल्या आहेत, त्या सूचना अशा आहेत की प्रवाशांना कोणतेही ज्वलनशील पदार्थ सोबत नेता येणार नाहीत, राज्याची व देशाची प्रतिमा खराब होईल असं वागणूक करता येणार नाही, संपर्क अधिकारी यांच्या सूचनाचं पालन करेल, अशा छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये मेन्शन केलेल्या आहेत. आणि ट्रेनमध्ये बर्थवर झोपण्याची वेळ रात्री दहा ते सकाळी सहापर्यंत असेल आणि प्रवासी त्या संदर्भात बरोबर झोपतील. ठीक आहे. आणि महत्त्वाचं सगळ्यात जो प्रश्न पडेल, हो सगळं हे ठीक आहे, पण अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे ह्याची, तर या अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे याचं एक ऑनलाईन पोर्टल सुरू होणार आहे, याचं एक मोबाईल ॲपसुद्धा येणार आहे आणि याचं सेतू सुविधा केंद्रावरती सुद्धा तुम्ही हे अर्ज भरू शकणार आहात. ठीक आहे. आणि या अर्जासाठी कोणतीही तुमच्याकडून चार्ज घेतलेला जाणार नाही आहे. आणि या जेव्हा हे याची जी निवड आहे याची निवड जी आहे ती लॉटरी पद्धतीने केली जाणार आहे आणि लॉटरी पद्धतीने केलेली निवड त्याची यादी त्या त्या ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी आपण नाव नोंदणी केलेले आहे अशा ठिकाणी तुम्हाला कळवले जाणार आहेत.
जो अर्जदार पंच्याहत्तर वर्षाच्या वरील असेल तर त्याला एक जीवनसाथी किंवा एक सहाय्यक याला त्याच्यासोबत नेण्याची परवानगी असेल, परंतु अर्जदाराने त्याच्या अर्जात तसं नमूद करणं गरजेचं आहे. पंचवीस वर्षाच्या वरील अर्जदाराच्या जोडीदाराचं वय साठ वर्षापेक्षा कमी असले तरीही सहाय्यक प्रवासी प्रवास करू शकणार आहेत. प्रवासात सहाय्यक घेण्याची सुविधा तेव्हाच उपलब्ध होईल जेव्हा अर्जदाराचे वय पंच्याहत्तरपेक्षा जास्त असेल. सोबत प्रवास करताना जोडीदारासोबत मदतीत घेण्याची सोय नसेल. जर दोन्ही पती पत्नीचे वय पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त असेल आणि अर्जामध्ये मदतनीस नोंदणीकृत असेल तरच तो पाठवला जाऊ शकतो. सहाय्यकाचे किमान वय एकवीस वर्षे ते कमाल पन्नास वर्ष असावे आणि त्याला देखील ज्या तुम्हाला मिळणाऱ्या सुविधा आहेत त्यासुद्धा त्याला मिळणार आहेत. प्रवासी पती पत्नी आणि सहाय्यक प्रवासी संबंधकात मार्गदर्शक तत्वांचं पालन करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण जे पाहिलं तर याच्यामध्ये लागणारे डॉक्युमेंट्स, वयाची अट आणि त्याच्या टर्म्स अँड कंडिशन हे तुम्हाला पूर्ण करावे लागणार आहेत. तर मित्रांनो, मराठी माणसाच्या हक्काचं चॅनल अशाच माहितीच्या नवनवीन व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओ नवीन माहितीसोबत. धन्यवाद.